पुण्यातील हडपसर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ अहमदनगर शहरातील कायनेटिक चौक या ठिकाणी शिवप्रेमींनी रास्ता रोको आंदोलन केलंय.
स्त्रियांचे रक्षण, गरुडाची चाल आणि नजर असे असावे मावळ्यांचे होती शिवरायांची शिकवण, हीच होती शिवरायांची शिकवण. पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराजांचा मुद्रा आहे. श्री शंकर शिवजागर मुद्रा गौरी विराजते, वर्धते लोपणे.
पुण्यातील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ अहमदनगर शहरातील कायनेटिक चौकात सकल हिंदू समाज आणि शिवप्रेमींच्या वतीने पुण्यातील हडपसर येथील या घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन करत आरोपीला कठोर शिक्षा द्या अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. तर या रास्ता रोकोमुळे या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली होती. तर या रास्ता रोको दरम्यान गैरप्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासन घटनास्थळी सज्ज झाले होते.
मध्ये होत असेल तर हे आम्ही शिवभक्त मात्र खपवून घेणार नाही, कारण हिंदू झुकते नहीं, हिंदू रुकते नहीं, हिंदू थकते भी नहीं और हिंदू बिकते भी नहीं, हे या सरकारने लक्षात घ्यायचंय. कारण जर आज छत्रपती शिवरायांसाठी हे शिवभक्त जर आज रस्त्यावरती उतरत असतील तर नक्कीच एक सरकारने ही गोष्ट लक्षात घ्यावी की आज आम्ही हे अहिल्यानगर भगवं केलंय, उद्या दिल्ली देखील भगवं करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तर आमची फक्त मागणी एवढीच आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान किंवा अनेक महापुरुषांचा अपमान या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असेल किंवा अनेक राष्ट्रांमध्ये असेल, जो अपमान करण्यात येतो यासाठी एक कारवाई व्हावी आणि जे अशी मानसिकता ठेवणारे जे लोक आहेत त्यांना 10 वर्षांचा कारावास व्हावा, अशी एक शिक्षा, अशी एक कारवाई व्हावी त्यांच्या विरोधात, हे आम्हा सर्वांचे मत आहे आणि यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कोण? शिवरायांनी आम्हाला जगायला शिकवलं. अहो, जनावरांसारखे होते जीवन, जनावरांसारखे होते जीवन, तो माणूस बनवून गेला, होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला, होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला. एक रात की बात है कहकर 4 साल तक मुगल लड़े, एक किला ना जीत सके और दख्खन के थे पीछे पड़े. तब औरंगजेब ने जान लिया कि शिवा अभी तक मरा नहीं, मेरे खौफ से मुर्दे डरते हैं, यहाँ एक मराठा डरा नहीं. असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे आज खरं म्हणजे आज ही परिस्थिती पाहिल्यानंतर नक्की शिवरायांना सांगावं असं वाटतं की महाराज, खरंच खरंच माफ करा आम्हाला की आज तुमच्या या स्वराज्याचं सुराज्य बनवण्यामध्ये कुठेतरी आम्ही शिवभक्त कमी पडलो की काय असं आम्हाला वाटायला लागलं. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या महाराष्ट्राची अशी परिस्थिती झाली की कोणाला या चित्रपटांचं वेड लागलं. पण खरं म्हणजे सांगावं असं वाटतं की आजच्या प्रमाणामध्ये शिवभक्त आज रस्त्यावरती उतरलेले आहेत.
घडत असेल तर यासाठी नक्कीच आमचे शिवभक्त उभे राहतात आणि रस्त्यावरती देखील उतरतात. तर खरं म्हणजे ही गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी की पुन्हा जर असा अपमान किंवा शिवरायांची विटंबना जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घडण्यात आली तर नक्कीच यावरती आम्ही शिवभक्त शांत राहणार नाही. आणि आज आम्ही अहिल्यानगरमध्ये उतरलेलो आहोत तर नक्कीच उद्या दिल्लीमध्ये देखील हे शिवभक्त हजर होतील आणि यावरती काहीतरी कारवाई करावी. नक्कीच जे असे विचार ठेवणारे असतील, शिवरायांचा अपमान जर या मातीमध्ये घडत असेल, अशा विचार ठेवणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हावी व त्यांना 10 वर्षाचा कारावास व्हावा असा जो एक लॉ आहे तो सरकारच्या वतीने निर्माण करण्यात यावा. कारण जे आपल्या भारताचे कॉन्स्टिट्यूशन सांगते की by the people, for the people and with the people, मग जसे हे लोकांसाठी आहे, पण जर इथे लोकांच्या विचारांचा, आमच्या भावनांचा जर इथे आदरच केला जात नसेल तर मग खरं म्हणजे सरकार हे आपल्यासाठीच आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आणि नक्कीच ज्याप्रमाणे शिवरायांनी अफजल खानाचा वध केला होता आणि सरकार हे आमच्यामुळे आज आहे, आमच्या मतदानामुळे तुम्ही आहात, ही नक्कीच गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी. आणि वेळ आल्यानंतर अफजल खानाचा जसा वध केला होता त्याचप्रमाणे या सरकारचा देखील वध केल्याशिवाय मग आम्ही शिवभक्त राहणार नाही, एवढे मी आज सर्व सकल हिंदू समाजच्या वतीने सांगू इच्छितो.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.